नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची जाहिरात आली आहे, क्लर्क या पदाची, तर त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. एकूण किती पदे असणार आहेत, पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम कसा असणार आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी व्यवस्थित समजून सांगितली जाईल. बघा, मुंबई उच्च न्यायालय बॉम्बे हायकोर्ट या ठिकाणी क्लर्क या पदाच्या जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. तर यामध्ये बघा, name of the post clerk बघू शकता तुम्ही या ठिकाणी, name of the post clerk, total number of vacant post. बघा, बॉम्बे हायकोर्ट एकूण आठशे तीस आहेत. ठीक आहे. त्यानंतर four percent reserve for person with disability, तेहतीस हे वेगळे पोस्ट असणार आहेत. सिलेक्ट लिस्ट जे आहे ते सातशे सत्त्याण्णवची लिस्ट लागणार आहे आणि वेट लिस्ट ही वेटिंग लिस्ट जे आहे ते दोनशे विद्यार्थ्यांची लागणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकूण आठशे तीस पोस्ट आहेत. नागपूरसाठी जे आहे ते एकूण एकशे सहासष्ट, नागपूरसाठी जे आहे ते एकशे सहासष्ट आणि वेट लिस्ट जे आहे ते चाळीस आहे आणि सिलेक्ट लिस्ट एकशे एकोणसाठ. त्यानंतर पुढे बघा, औरंगाबाद या ठिकाणी आहे तर तीनशे छत्तीस आणि वेटिंग लिस्ट जे आहे ते एक्क्याऐंशी आणि सिलेक्ट लिस्ट तीनशे तेवीसची लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी तुमचा पगार जो आहे तो एस टेन या लेवलचा असणार आहे, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे प्लस अलाउन्सेस वगैरे वगैरे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने एकूण ही मोठी जाहिरात ज्या विद्यार्थ्यांचं न्यायालयामध्ये काम करण्याची जी स्वप्न आहे ती पूर्ण करण्याची संधी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मोठी जाहिरात आहे. एज लिमिट बघा या ठिकाणी एज किती असावं, तर मिनिमम अठरा वर्ष आणि मॅक्झिमम जे आहे ते अडोतीस ओपन कॅटेगरी. आणि जर आपण एस सी एस टी किंवा कास्टमध्ये असेल तर या ठिकाणी बघू शकता अठरा मिनिमम आणि त्रेचाळीस मॅक्झिमम आहे. ठीक आहे, बघा पुढची माहिती तुम्ही बघून घ्या. ह्याची जी पी डी एफ आहे आपल्या My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला आहे, तुम्ही तिथं सर्व माहिती व्यवस्थित वाचून घ्या. त्याची लिंक मी तुम्हाला खाली टेलिग्रामची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय काय लागणार आहे या ठिकाणी. सगळ्यात महत्त्वाचं डिग्री म्हणजे ग्रॅज्युएट असणं कंपल्सरी आहे, ग्रॅज्युएट असावा विद्यार्थी. आणि त्यानंतर त्यानंतर पुढे बघा, जर तुम्ही लॉ केला असेल तर प्रेफरन्स असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर English typing forty percent speed चाळीस forty percent word per minute, चाळीसच्या स्पीडचं इंग्लिश टायपिंग असणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग ते कॉम्प्युटर असो किंवा मशीनवर असेल, दोन्ही पण या ठिकाणी चालेल. मशीन देखील चालेल आणि जुन्या विद्यार्थ्यांनी जर समजा मशीनवर केला असेल तर मशीन पण चालेल आणि कॉम्प्युटर केला असेल तर ते पण या ठिकाणी चालेल, दोन्ही पण चालतील. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी M S C I T असणं कंपल्सरी आहे. एम एस सी I T म्हणण्यापेक्षा या ठिकाणी त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे, M S Office, M S Word हे सर्व त्याच्यामध्ये असायला पाहिजे. तर त्यासाठी ही जी लिस्ट आहे यापैकी कोणतंही एक कोर्स केलेला असणं आवश्यक आहे. जर आपण एम एस सी I T वर केला असेल तर सफिशियंट आहे. ठीक आहे, तर बघा त्यानंतर आणखी काही महत्त्वाची माहिती आहे ते बघूयात. याची जी पी डी एफ आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करून ही सर्व माहिती व्यवस्थित वाचू शकता, बघू शकता. ठीक आहे, आता बघा गाईडलाईन्स ऑफ एक्झामिनेशन, एक्झामसाठी त्यांनी गाईडलाईन्स दिलेलं आहे त्या ठिकाणी. बघा स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे, नव्वद मार्काचे टेस्ट असणार आहे, त्यामध्ये एक एक तासाचं टेस्ट आहे. Minimum passing marks forty five, पंचेचाळीस मार्क्स हे पासिंगसाठी असणार आहेत. ठीक आहे, तर ही जी परीक्षा आहे ती एम सी क्यू टाईप असणार आहे. एम सी क्यू टाईप ही परीक्षा आहे. तर यामध्ये कोणकोणते विषय आहेत बघा, एकूण नव्वद मार्काची ही टेस्ट आहे. ठीक आहे, पासिंगसाठी आहेत जे तुम्हाला पंचेचाळीस मार्क पडणे गरजेचं आहे आणि त्यानंतर एकूण टाइम आहे तो एका तासाचा टायमिंग असणार आहे. बघा मराठी ग्रामर, मराठी दहा मार्क, इंग्लिश वीस मार्क, जनरल नॉलेज दहा मार्क, जनरल इंटेलिजन्स वीस मार्क, अरिथमेटिक वीस मार्क आणि कॉम्प्युटर दहा मार्क. तर अशा पद्धतीने हे सब्जेक्ट असणार आहेत. एकूण अशा प्रकारे नव्वद मार्काची ही परीक्षा असणार आहे. पुढे बघूयात आणखी डिटेल सिलेबसमध्ये काय काय दिलं आपल्याला बघा या ठिकाणी. त्यानंतर टायपिंग टेस्ट होणार आहे. परीक्षा झाल्यानंतर टायपिंग टेस्ट होणार आहे वीस मार्कासाठी. वीस मार्काचं हे टायपिंग टेस्ट असणार आहे, दहा मिनिट असणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला typing passage containing of four hundred words. ठीक आहे, आणि जर समजा तुम्ही टायपिंगमध्ये टायपिंग टेस्टमध्ये फेल झालात तर तुम्हाला पुढं मुलाखतीसाठी बोलवणार नाही. बघा स्पष्ट उल्लेख केलाय, if the candidate fails in typing test he will not be considered for the post of clerk. आणि पुढे आहे तुमचा वायवा वायस असणार, चाळीस मार्काचं ही परीक्षा मुलाखत असणार आहे. ठीक आहे, नव्वद मार्काचं तुमचं परीक्षा, वीस मार्काचं टायपिंग टेस्ट आणि चाळीस मार्काचं तुमचं मुलाखत, असं एकूणच हे या परीक्षेचं हे पॅटर्न आहे. त्यानंतर सिलेबस बघा डिटेलमध्ये.
मराठीमध्ये त्यांनी काय काय दिलंय? Marathi grammar, construction of sentence and uses of words. Number of question दहा, number of marks allotted ten. ठीक आहे, दहा क्वेश्चन दहा मार्क. इंग्लिशमध्ये बघा, spelling, grammar, construction of sentence and uses of words. Number of question twenty, number of marks allotted वीस, वीस क्वेश्चन वीस मार्क. पुढे बघा, जनरल नॉलेज आहे या ठिकाणी दहा क्वेश्चन दहा मार्क. पुढे बघा, जनरल इंटेलिजन्स वीस क्वेश्चन वीस मार्क. तुम्ही हे जे पी डी एफ आहे त्यामध्ये सगळं माहिती व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर अरिथमेटिक जे आहे त्यामध्ये वीस क्वेश्चन आणि वीस मार्क. आणि computer computer related general questions दहा क्वेश्चन दहा मार्क. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने परीक्षेचं जे पॅटर्न आहे, अभ्यासक्रम आहे ते असणार आहे. काय म्हणलं बघा पुढं, the English typing test will be taken on computer only. कॉम्प्युटरवर he online ही परीक्षा असणार आहे. ठीक आहे, आणि इंटरव्ह्यूसाठी जे टाइम टेबल आहे ते नंतर पब्लिश केलं जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली. ही जी पी डी एफ आहे, पी डी एफ मी आपल्या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला अपलोड केली आहे. तुम्ही तिथं सर्व माहिती बघू शकता. महत्त्वाची माहिती, सर्व माहिती वाचा व्यवस्थित आणि मगच तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरा. तर मोठी संधी आहे, भरपूर वेकेन्सी या ठिकाणी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशीच महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत घेऊन येईन. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.